केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या हितासाठी नेहमीच नवनवीन योजना राबवत आहे, कारण शेतकऱ्यांना पाठबळ देण्यासाठी सरकार योजना आखत आहे. अशातच यामधील एक योजना म्हणजे पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना. या योजनेच्या माध्यमातून सरकार दरवर्षी लाभार्थी शेतकऱ्यांना खात्यावर 6000 रुपयांची आर्थिक मदत देत आहे. या योजनेचे आतापर्यंत तब्बल 17 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा देखील झाले आहेत. अशातच आता 18वा हप्ता कधी मिळणार याची सध्या चर्चा शेतकऱ्यांमध्ये सुरू आहे. मात्र लवकरच 18वा हप्ता देखील मिळणार असल्याची माहिती नुकतीच समोर आली आहे. शेतकऱ्यांच्या आर्थिक समृद्धीला हातभार लावणाऱ्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी आता 18व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे. या योजनेअंतर्गत केंद्र सरकारने शेतकऱ्यांना वार्षिक 6000 रुपये आर्थिक सहाय्य देण्याची घोषणा केली आहे. या माध्यमातून शेतकरी त्यांच्या शेतीच्या गरजा सहजरित्या पूर्ण करू शकतील आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ शकतील असे सरकारचे धोरण आहे. मात्र आतापर्यंत सरकारने 17 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले आहेत, तर आता पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 18वा हप्ता पुढील महिन्यात जाहीर केला जाऊ शकतो. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार यावेळी मात्र शेतकऱ्यांना काही नवीन सूचनांचे पालन करावे लागणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी सरकारने eKYC आणि जमीन पडताळणी अनिवार्य केली आहे. ज्या शेतकऱ्यांनी आवश्यक प्रक्रिया पूर्ण केलेल्या नाहीत त्यांना 18व्या हप्त्याचे 2000 रुपये मिळणार आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांना लवकरात लवकर दिलेल्या सूचनेप्रमाणे कामे पूर्ण करून घ्यावीत असं आवाहन करण्यात आलं आहे. तसेच त्यासाठी तुम्ही eKYC प्रक्रिया देखील खूप सोपी झाली आहे. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाने सुरू केलेल्या PM किसान मोबाईल ॲपमध्ये फेस ऑथेंटिकेशन फीचर उपलब्ध आहे. या फीचरच्या मदतीने शेतकरी आता घरबसल्या OTP किंवा फिंगरप्रिंटशिवाय चेहरा स्कॅन करून eKYC करू शकतात. विशेषतः दुर्गम भागातील शेतकऱ्यांसाठी ही पद्धत अतिशय सोयीची आहे. याशिवाय शेतकरी त्यांच्या जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटरला भेट देऊन बायोमेट्रिक KYC देखील मिळवू शकतात. जर शेतकरी स्वतः OTPद्वारे eKYC प्रक्रिया पूर्ण करत असाल तर ते विनामूल्य आहे आणि जर कॉमन सर्व्हिस सेंटरमध्ये जाऊन KYC केले तर त्याला काही शुल्क भरावे लागणार आहेत. त्यामुळे तुम्हालाही पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 18वा हप्ता मिळवायचा असेल तर तुम्ही eKYCची प्रक्रिया पूर्ण करावी आणि जमीन पडताळणी देखील पूर्ण करावी. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला कोणत्या विषयावर माहिती ऐकायला आवडेल हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.